राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. पाठीमागच्या दोन तीन दिवसामध्ये आपले व्हिडिओ आले नाहीत, त्याचं कारण मी अगोदर सांगून ठेवतो. मी मुंबईच्या बाहेर आहे, त्यामुळं मी कंटिन्यू रेग्युलरली व्हिडिओ टाकू शकलो नाही. परंतु जरी मुंबईच्या बाहेर असलं तरी राज्यातल्या घडामोडींवरती आपलं पूर्णपणे बारीकपणे लक्ष आहे. सध्या जे प्रकरण गाजते, म्हणजे गेल्या तीन ते चार महिन्यापासून हे प्रकरण गाजते, अक्षरशः पाच महिने काही दिवसानंतर पूर्ण होतील, ते म्हणजे संतोषांना देशमुख यांच्या हत्येला. आणि या हत्येमध्ये बऱ्याच घडामोडी हे कॅमेऱ्याच्या आणि पडद्याच्या पाठीमागून चालू आहेत. सगळ्यात धक्कादायक घडामोडी तुम्ही तुम्हाला सांगणार आहे. अजूनपर्यंत या आरोपांमधला या आरोपींमधला एक आरोपी म्हणजे तो म्हणजे कृष्णा आंधळे हा फरार आहे. आत्ता त्याच्या अशाबद्दलच्या म्हणजे अशा काही गोष्टी समोर येत आहेत की तो त्याची खरेच हत्या झालेली की तो अजूनपर्यंत पोलिसांना का सापडत नाही, कारण त्याच्या पाठीमागे beed पोलीस असतील, सी I D असेल, सी बी आय असेल, इथल्या इतर एस I teach लावली त्याच्या पाठीमागे. इतके सगळे पथकं त्याच्या जर पाठीमागे असतील आणि जरी तो पोलिसांना सापडत नसेल तर याचा एकच अर्थ निघतो की एकतर त्याची हत्या झालेली आहे किंवा सगळ्या यंत्रणांना तो माहीत आहे कुठं आहे तो, फक्त मोक्याच्या वेळेला, कारण तो अत्यंत महत्त्वाचा एक पत्ता आहे तो, त्याच्यामुळं महत्त्वाच्या वेळेला त्याला बाहेर काढायचा आणि जो त्यांचा काय प्लॅन आहे त्या प्लॅननुसार हे सगळं सुरू आहे का, अशा प्रकारचा एकतर डाऊट येतोय. दुसरी गोष्ट, त्याच्याकडे असणारे पुरावे हे नष्ट करण्यासाठी त्याची हत्याही केली जाऊ शकते. कारण बीडमधल्या केसेसचा जर आपण एक एकंदरीत अनुभव घेतला आणि अभ्यास केला तर आपल्याला लक्षात येईल. आत्ताची गोष्ट नाही नका घेऊ, संगीत दिगोळेपासूनची गोष्ट घ्या. तेव्हापासूनच्या घटनांचा जर आपण अभ्यास केला तर एक गोष्ट आपल्याला नक्की आठवेल किंवा समजेल की एका गोष्टीचा पुरावा नष्ट करण्यासाठी त्या गोष्टीला त्या व्यक्तीला मारायचं, त्याचा पुरावा नष्ट करण्यासाठी दुसऱ्या व्यक्तीला मारायचं, अशी हत्यांची मालिका बीडमध्ये रंगलेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की संतोषांना देशमुखांना एका बाईच्या प्रकरणामध्ये अडकवायचं एक षडयंत्र होतं आणि हे षडयंत्र त्या कळंबमधल्या एका महिलेसोबत जोडायचं संबंध होतं. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पाठीमागच्या काही दिवसामध्ये त्या महिलेची हत्या झाली होती. हत्या झाल्यानंतर दोन तीन दिवसानंतर ते सगळं प्रकरण समोर आलेलं आणि ह्या प्रकरणाला अंजली दमानिया यांनी वाचा फोडली होती. त्याच्यानंतर सगळ्या प्रसारमाध्यमांपर्यंत ही गोष्ट पोहोचली होती, कारण ती महत्त्वाचा दुवा होता, ती महत्त्वाचा एक पुरावा होता. जर का ती बाई माफीचा साक्षीदार जर झाली असती तर फक्त संतोष अण्णा देशमुखांच्या केसमध्ये नाही तर आजपर्यंत Walmik karad आणि dhananjay munde यांनी एकंदरीत त्या बाईचा वापर करून अशा कित्येक मोठमोठ्या लोकांना अडकवलं असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा खुलासा झाला असता. म्हणून अत्यंत महत्त्वाचा असणारा तो पुरावा नष्ट करण्यासाठी त्या कळंबच्या महिलेची हत्या केली.
ह्या प्रशासनाला, ह्या राज्य सरकारला नक्की करायचं काय या राज्यामध्ये, ह्याचा एक प्रश्न निर्माण झाला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की beed बीडमध्ये एस पी नवनीत कावत हे आल्यानंतर तिथल्या बऱ्याच अधिकाऱ्यांची ट्रान्सफर झाली, निलंबन झालं, भरपूर काय काय ॲक्शन सुरू आहेत. याच तडखाफडकीच्या कारवाईमध्ये एक अधिकारी त्यातून निलंबित झाला, तो म्हणजे ranjitkasle किंवा रणजित रेड्डी, जो पाठीमागच्या काही दिवसानंतर समाज माध्यमांवरती प्रचंड व्हायरल झालेला, त्याचे व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाले. ranjitkasleने जे काही आरोप केलेत, माझं अजिबात ranjitkasleच्या कुठल्याही गोष्टीला समर्थन नाही आहे, त्यांनीही तो काही धुतलेल्या तांदळाचा नाही आहे, त्यांनी चुका केलेल्या आहेत, परंतु त्याचं त्याला मला अभिमान वाटतो एका गोष्टीचा की त्यांनी जी चूक केलेली आहे ती चूक मान्य केली आणि तो समाज माध्यमांसमोर आला आणि त्याच्यासोबत कशा प्रकारच्या घटना घडल्या, कशा प्रकारचे त्यांनी त्याला सगळ्या गोष्टींच्या समोर जावं लागलं, त्या सगळ्या गोष्टींचा त्यांनी खुलासा केला. म्हणजे हा विषय फक्त संतोषांना देशमुखांचा नाही आहे. जे रणजित रेड्डी किंवा ranjitkasle तो निलंबित पोलीस अधिकारी ज्याने आरोप केलेत की इलेक्शनच्या काळामध्ये माझे डोळे बंद करण्यासाठी किंवा कान बंद आणि डोळे बंद करण्यासाठी दहा लाख रुपये माझ्या अकाउंटला पाठवले आणि सांगण्यात आलं की ई व्ही एमच्या रस्त्यातनं दूर हो, ई व्ही एमबद्दल जे काय सध्या चालेल त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष कर, आणि हे दुर्लक्ष करण्यासाठी त्यांनी त्याच्या अकाउंटला दहा लाख रुपये पाठवण्यात आले. खरं तर इत-, अत्यंत महत्त्वाचा हा विषय आहे. याच्यामध्ये इलेक्शन कमिशननी इंटरेस्ट घेऊन हे दहा लाख कोणी पाठवले, का पाठवले आणि संबंधित जो काही, अ, मतदार आहे, संघ, मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघामध्ये एकंदरीत काय अनुभव आहे निवडणुकीचा, ह्या सगळ्या गोष्टींचा अनु-, अभ्यास करून त्या उमेदवाराला किंवा त्या मतदारसंघातला जो काही विजयी उमेदवार असेल त्याच्यावरती चौकशी लावली पाहिजे होती. परंतु हे न करता त्या रणजित रेड्डीला इतक्या दिवस तुम्ही त्याला असं इकडे तिकडे फिरवलं, समाज माध्यमांवरती ज्या वेळेला तो यायला लागला सगळ्यांना त्या त्याच्या गोष्टी समजावून सांगू लागला, त्याच्यानंतर मात-, मग मात्र की त्याला आता तुम्ही जेलमध्ये उचलून टाकलं. परंतु ज्याने आरोप केलेत, ज्यांच्यावरती आरोप केलेत ते अत्यंत मोकाटपणे फिरतायत. त्या रणजित कासलेने अत्यंत भयानक आरोप केलेत की दहा लाख रुपये देऊन मला त्या इलेक्शनच्या रस्त्यातून बाजूला केलं, ई व्ही एमच्या रस्त्यातनं बाजूला केलं, ज्या ठिकाणी ई व्ही एम जाणार आहेत, ज्या ठिकाणी ई व्ही एम स्टोअर होणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टींकडे कान आणि डोळे दोन्ही बंद करण्यासाठी मला दहा लाख रुपये दिले. बरं, याच रणजित कासलेनी अत्यंत महत्त्वाचा आणि गंभीर आरोप केलाय. तो आरोप म्हणजे Walmik कराडचा एन्काउंटर करण्यासाठी रणजित कासलेला दहा कोटी रुपयांची ऑफर ठेवण्यात आली होती. आता र-, Walmik कराडचा एन्काउंटर कोणाला करायचा आहे आणि Walmik कराडचा एन्काउंटर करून फायदा कोणाचा आहे हे पहिलं समजून घ्या.
ज्याच्याशिवाय एखाद्या व्यक्तीचं पानही हलत नाही, जर असं एखादा व्यक्ती असेल आणि त्याचा पान न न हलणारा किंवा त्याच्याशिवाय पान न हलणारा तो व्यक्ती जेलमध्ये असेल तर सगळे काळे चिट्टे कोणाचे भा समोर येणार आहेत? त्याच व्यक्तीचे येणार आहेत ज्याचं पान हलणार आहे. त्याच्यामुळे त्या माणसाला कायमचा रस्त्यातनं काढायचा असा कट आहे असं रणजित रेड्डी याचं म्हणणं आहे. बरं, इतके महत्त्वाचे आणि गंभीर आरोप त्यांनी केलेले आहेत, त्या आरोपांची चौकशी होणं गरजेचं आहे. ज्यांच्यावरती हे आरोप झालेत त्या लोकांची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त ज्यांनी आरोप केलेत, ज्याची तक्रार आहे, तुम्ही त्याला जेलमध्ये टाकलं. एक प्रकारची ही वा रणजित रेड्डीची तक्रार होती मंत्री महोदय dhananjay munde आणि Walmik karad यांच्या संदर्भातली, बरोबर. मग त्याच्यावरती चौकशी करावी, त्याचं म्हणणं काय आहे ते ऐकावं आणि जर त्यात काय तथ्य असेल तर त्या संबंधितांवरती कारवाई करावी. परंतु हे सरकार, हे गृह मंत्रालय एखाद्याच्या दावणीला बांधलेल्या बैलासारखं काम करते. नक्की गृहमंत्र्यांना किती माल पोहोचलाय याचं गृहमंत्रालय गृहमंत्र्यांनी सांगावं की बाबा आरोपींकडनं आम्हाला एवढा एवढा माल आलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही आरोपींवरती कुठल्याही प्रकारची कारवाई करणार नाही. इथून पुढे जर तुम्हाला कोणता गुन्हा दाखल गुन्हा करायचा असेल तर एवढ्या एवढ्या मालाची तुम्ही तयारी ठेवा, तेवढा माल जर आम्हाला पोहोचवला तर तुम्हाला तुमच्या केसाला धक्का लागणार नाही, असं एक परिपत्रक जाहीर करून टाका ना. म्हणजे या राज्यामध्ये गरिबांना वेगळा न्याय आणि पैशावाल्या धनदांडग्यांना वेगळा न्याय, ही तुमची नीती आहे, हे तुमचं र रामराज्य आहे. अरे राम राज्यामध्ये देखील तुम्ही नाव घेण्याच्या देखील त्या लायकीचे नाहीत. तुम्ही काय कुठल्या रामराज्याची कल्पना करतात? या संतोषांना देशमुखांच्या परिवाराला न्याय देणार आहात की नाही? आणि खरं सांगतो तुम्हाला, येणं आता चोवीस तारखेला खरं तर एक तारीख आहे या सगळ्या प्रकरणाची, आणि या चोवीस तारखेला समजेल की Walmik karad हा निर्दोष सुटेल किंवा तो अडकेल. कारण त्याचं असं आहे की त्यांनी एक अप ॲप्लिकंट ॲप्लिकेशन टाकलेलं आहे, अर्ज केलेला आहे की मी निर्दोष आहे, माझी निर्दोष मुक्तता करावी. एखादा व्यक्ती जर एखाद्या इतक्या महत्त्वाच्या गुन्ह्यामध्ये जर तो अडकला असेल आणि त्याचं जर थेट नाव येत असेल किंवा त्यांनी केलेल्या फोन कॉलमुळे एखाद्या व्यक्तीचा जीव जात असेल, इतक्या महत्त्वाच्या केसमधला तो जर मेन महत्त्वाचा पुरावा असेल किंवा आरोपी असेल तर तो अशा प्रकारचं चौकशी सुरू असताना जर अर्ज करतो की मी निर्दोष आहे, माझी मुक्तता करावी, आणि त्याचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी जर कोर्ट त्याचा अर्ज स्वीकार करत असेल तर तुम्ही विचार करा की हे किती लेवलपर्यंत मॅनेज झालेल्या गोष्टीत. म्हणून मी तुम्हाला सांगतो की येणाऱ्या काही काळामध्ये तुम्हाला Walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले ही सगळी मंडळी बाहेर येताना आपल्याला बघायला मिळतील. आणि जर एखाद्या दिवशी हे सगळे बाहेर सुटले आणि त्यातल्या त्या हे Walmik karad, विष्णू चाटे जर निर्दोष सुटले तर तुम्हाला नवल वाटून घेऊ नका, कारण त्याप्रमाणे तशा पद्धतीची ही मार्ग सुरू आहेत, वाटचाल चालू आहे.
त्याच्यामुळे संतोष अण्णा देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळेल की नाही मला अजिबात नाही माहिती. दुसरी गोष्ट, रणजित रेड्डी याच्या वि-, जे काय पूर्ण त्यांनी काय आरोप केलेले आहेत त्याच्यावरती तुमचं म्हणणं काय आहे, तुमचं मत काय ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी राज्याच्या इतर घडामोडींवरती देखील आपण भाष्य करणार आहोत. या मुघली विचारधारेच्या सरकारने आपल्या मराठी राज्याच्यावरती, ज्या मराठी भाषेला आपण अभिमानाने बोलतो त्या मराठी भाषेची गळचेपी करण्यासाठी एक नवीन कायदा आण-, आणला गे-, गेला किंवा सक्ती म्हणू शकतो आपण एक आपल्यावरती लादली गेली, त्याच्यावरती एक आपण वैयक्तिक व्हिडिओ बनवतोय, तो जाऊन तुम्ही नक्की बघा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.